18 वर्ष पक्षासाठी आपलं रक्त आटवलं, अंगावर 18 पेक्षा जास्त पोलीस केसेस घेतल्या आणि पक्ष कठीण काळात असताना दोन लहान मुलांना घरात सोडून रस्त्यावर आंदोलनं केली. पण आज जेव्हा पक्ष सत्तेत आलाय तेव्हा त्याच निष्ठावान कार्यकर्त्याला डावलून 15 दिवसांपूर्वी पक्षात आलेल्यांना तिकीट दिलं जाते. हा संताप आहे भाजपच्या जुन्या कार्यकर्त्या Divya Marathe यांचा. भाजपसाठी आपलं आयुष्य देणाऱ्या या महिला कार्यकर्त्याला स्वतःच्याच पक्ष कार्यालयात सतरंजी टाकून उपोषणाला का बसावं लागलं, हेच आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, तुम्ही पाहताय TOD Marathi. Chhatrapati संभाजीनगरमध्ये सध्या भाजपमध्ये निष्ठावंत विरुद्ध आयात असा मोठा संघर्ष सुरू झालाय आणि या संघर्षाचा केंद्रबिंदू ठरले आहेत त्या म्हणजे Divya Marathe. पण कोण आहेत या Divya Marathe, ज्यांच्यासाठी आज सामान्य कार्यकर्त्यांनी सोशल मीडियावर अगदी रान उठवलंय? Divya Marathe या भाजपच्या सामान्य कार्यकर्त्या नाहीयेत, तर त्या भाजप महिला आघाडीचा एक आक्रमक चेहरा आहेत. त्यांच्या अंगावर असलेल्या 18 केसेस या काही गुन्हेगारी स्वरूपाच्या नाहीयेत, तर त्या पक्ष वाढवण्यासाठी केलेल्या आंदोलनामधल्या आहेत. त्यांची पक्षाप्रती असलेली निष्ठा फार मोठी आहे. याचा एक हृदयस्पर्शी किस्सा त्यांनीच सांगितलाय. जेव्हा त्या ओबीसी मोर्चाच्या प्रभारी म्हणून परभणीला जात होत्या तेव्हा त्यांना एक फोन आला. त्यांच्या आईला हृदयविकाराचा झटका म्हणजेच अटॅक आलाय आणि त्यांना हॉस्पिटलमध्ये आता ऍडमिट करायचंय. पण त्याच सकाळी त्यांच्या हस्ते उज्ज्वला गॅस योजनेचं पैसे वाटप करण्याचा एक महत्त्वाचा कार्यक्रम होता. आई सिरियस असताना सुद्धा एका बाजूला काळजाचा तुकडा असलेली आई आणि दुसऱ्या बाजूला पक्षाचं काम. अशा वेळी दिव्याताईंनी पक्षाच्या कामाला जास्त महत्त्व दिलं. आईला हॉस्पिटलमध्ये नेण्याची जबाबदारी बहिणीवर सोडून त्या पक्षाचं काम पूर्ण करायला निघून गेल्या. विचार करा, ज्या महिलेने आपल्या आईच्या प्राणांपेक्षा पक्षाच्या कामाला महत्त्व दिलं तिला आज त्याच पक्षाने कसं वागवले. विशेष म्हणजे 2010 मध्ये सुद्धा त्यांना अशाच प्रकारे शेवटच्या क्षणी डावललं होतं, पण पक्षाची निष्ठा म्हणून त्या तेव्हा गप्प बसल्या आणि काम करत राहिल्या. पण यावेळी मात्र त्यांच्या सहनशीलतेचा अंत झालाय. प्रकरण असं आहे की प्रभाग क्रमांक 20 छत्रपती संभाजीनगरमधून Divya Marathe प्रबळ दावेदार होत्या. खुद्द मंत्री अतुल सावे यांनी त्यांना सांगितलं होतं, ताई तुमचं नाव सर्वेक्षणात आहे. पण जेव्हा उमेदवारी जाहीर झाली तेव्हा त्यांचं नाव कापून अशा व्यक्तीला तिकीट दिलं गेलं जी काही दिवसांपूर्वीच पक्षात आले. या अन्यायामुळे चिडलेल्या दिव्याताईंनी थेट भाजपचं प्रचार कार्यालय गाठलं. तिथे मंत्री अतुल सावे, खासदार भागवत कराड आणि शहराध्यक्ष किशोर शितोळे यांच्या समोरच त्यांनी प्रश्नांचा भडीमार केला. त्या म्हणाल्या, निवडणुकीच्या रॅलीसाठी 200 महिला जमा करायला आम्ही लागतो, पण सत्तेत वाट द्यायला नवीन लोक का लागतात? नेत्यांच्या बायका एसी मध्ये बसतात आणि आम्ही महिला कार्यकर्त्यांनी मात्र फक्त रस्त्यावर उतरून सतरंजाच उचलायच्या आहेत का? त्या फक्त बोलून थांबल्या नाहीत, तर त्यांनी थेट पक्ष कार्यालयातच सतरंजी टाकली आणि तिथेच आमरण उपोषणाला सुरुवात केली.
रात्रभर त्या तिथेच बसून होत्या. मुंबईहून फोन आले, पण ज्या स्थानिक नेत्यांसाठी त्या रात्रंदिवस राबल्या त्यापैकी कोणीही त्यांची विचारपूस करायला सुद्धा आलं नाही. आता दिव्याताईंनी स्पष्ट पवित्रा घेतलाय, जोपर्यंत मला स्वीकृत नगरसेविका म्हणून लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज सुद्धा भरलाय. आता प्रश्न उरतोय की या सगळ्याचा भाजपला काय फटका बसू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाजपचा जो कॅडर बेस कार्यकर्ता आहे त्यांच्यात मोठी नाराजी पसरली आहे. दिव्याताईंनी उपस्थित केलेल्या एसी मध्ये बसणाऱ्या नेत्यांच्या बायका हा मुद्दा सामान्य कार्यकर्त्यांच्या जिव्हारीच लागलाय. जर निष्ठावंत कार्यकर्त्यांनी काम करणंच सोडून दिलं तर पक्षाची संघटनात्मक ताकद कमी होईल. दुसरं म्हणजे Divya Marathe यांनी अपक्ष अर्ज भरल्यामुळे भाजपच्या हक्काच्या मतांची फाटाफूट होणार आहे. त्याचा थेट फायदा विरोधकांना मिळू शकतो. बाहेरून आलेल्यांना झुकतं माप देण्याच्या या धोरणामुळे भाजपमध्ये अंतर्गत गद्दारी होण्याची भीती वाढली आहे. जर एका निष्ठावंतांचा टाहो असाच दुर्लक्षित राहिला तर छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजपला सत्तेपासून दूर जावं लागण्याची शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला काय वाटतं, स्वतःच्या आईच्या आजारपणापेक्षा पक्षाला महत्त्व देणाऱ्या कार्यकर्त्यांवर ही वेळ येणं योग्य आहे का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच रोखठोक बातम्यांसाठी पाहत रहा TOD Marathi.